Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. धानोरी येथील परांडे नगरमधील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ वडगाव शेरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय बापूसाहेब पठारे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. सौ मोनिकाताई विनोद परांडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन प्रभाग क्रमांक एक लोहगाव, धानोरी, विश्रांतवाडी व कळस या ठिकाणच्या नागरिकांसाठी करण्यात आले होते. यामध्ये पाचशेहून अधिक स्पर्धकांचे फॉर्म घेण्यात आले होते. प्रत्येकाच्या घरी जाण्यासाठी सात महिलांची टीम परीक्षक म्हणून तयार करण्यात आली होती. त्यानुसार सात महत्त्वाची बक्षिसे व भाग घेतलेल्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. बक्षीस समारंभ वडगाव शेरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय बापूसाहेब पठारे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष श्री तुषार कामठे, वडगाव शेरी विधानसभेचे माननीय अजितदादा पवार गटाचे माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या वहिनी सौ शीतलताई टिंगरे, गोडुंबरे गावच्या सरपंच सौ निशाताई सावंत, स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस श्री धनंजय जाधव, कामगार नेते श्री हनुमंत परांडे, महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार पैलवान काळूराम लांडगे, श्री दशरथ लांडगे, ऋषिकेश येवले, श्री सूरज वाघेरे, अजित परांडे, मारुती गायकवाड, तेजस नाणेकर, युवा नेते श्री संदीप लांडगे, श्री विकास आबा लांडगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमासाठी स्पर्धकांनी व त्यांच्या नातेवाईकांनी, विशेषतः महिलांची मोठ्या प्रमाणावर भरपूर गर्दी पाहायला मिळाली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शिवराज प्रतिष्ठान तसेच युवा नेते श्री विनोद परांडे व मंडळातील पदाधिकारी व सर्व महिला पुरुष कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.